ये हम लोग वायरल करेंगे पूरे नायगांव में नहीं, पूरे मुंबई में कि sunteck का फ्लैट लेने से पहले 50 बार सोचो.
ये यहाँ से सारा पानी, सिर्फ इसे प्लम्बर ने आके एक टच किया था, पूरा पानी नीचे आया. ये अगर मैं वॉशरूम में होती मेरे ऊपर गिरता. मेरी फैमिली यहाँ नहीं है, मेरी पूरी फैमिली अब्रॉड में है और मैं यहाँ पर अकेले हूँ. कुछ भी हो सकता था यहाँ. और सब सीलिंग में करंट आ रहा है तो दीवारों में नहीं आ सकता क्या करंट?
किया है, मेल में भी कोई रिस्पॉन्स नहीं आ रहा है. 6 मंथ से परेशान है ये सब चीज़ों के लिए.
खुद बोल रहे हैं कि वहां का इंजीनियर खुद बोल रहा है कि अंदर फ्लैट के वाटर प्रूफिंग किया ही नहीं है और वो हम लोग भी फेस कर रहे हैं. अगर पानी डाल दो तो नीचे पानी आ जाता
मेरा फ्लैट लीकेज हुआ था, उन्होंने किया, रिपीटेड आया है, रिपीटेड आया है सर. मैं चेयरमैन हूँ टावर 2 का.
खुद ऑफिस चेयरमैन।
आपको क्या प्रूफ चाहिए? चेयरमैन का काम नहीं कर पा रहे हैं सर.
वसईच्या नायगाव पूर्व येथे असलेल्या sunteck westworld हाऊसिंग सोसायटीमधील सदनिकांमध्ये पाण्याची गळती होत असल्याने येथील रहिवासी हैराण झाले आहेत. 40 ते 45 लाख रुपये खर्च करून खरेदी केलेल्या घरांमध्ये अवघ्या 2 वर्षात छतावरून पाणी टपकू लागले आहे. त्यामुळे सदनिकाधारक संतप्त झाले असून त्यांनी बिल्डर विरोधात आंदोलन केले. बिल्डरच्या दुर्लक्षामुळे 250 सदनिकाधारक गेल्या 2 वर्षांपासून अडचणीत आहेत. घरातील बेडरूमपासून हॉल, किचन, बाथरूमपर्यंत सर्वत्र छतावरून पाणी टपकत असल्याने घरातील मौल्यवान वस्तूंची, सामानाची नासाडी होत असल्याने येथील नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. एवढ्या महागड्या घराची खरेदी केली तेव्हा स्वतःच्या नवीन घराचा आनंद झाला होता, मात्र आता त्या आनंदाच्या जागी येथे घर खरेदी केल्याचा पश्चाताप होत आहे, असे येथील रहिवासी म्हणतात.
जब से मैंने पोजीशन लिया है, जब से यानी तकरीबन एक साल 1.5 साल हो गया.
1.5 साल मेरा भी हो गया.
1.5 साल हो गया. बाथरूम में जब से प्रॉब्लम आ रहा है, अभी थोड़ा थोड़ा हो के बेडरूम में भी हो गया और फिर उसके किचन में भी हो गया.
सही बात.
मेरा तो 2 साल हो गए, 0 डेज से जब हैंड ओवर किया था कि उस समय से आज तक मेल क्लोज नहीं हुआ.
किचन में भी हो
आज भी मेल उसकी चल रही है.
मेल मेल करने के लिए बोलते हैं, हमेशा मेल किए हुए हैं, हमेशा मेल किया हुआ है, कुछ उसका जवाब नहीं देते.
6-7 महीने से वैसा ही चल रहा है.
कितने महीने से?
7 महीने से वैसा ही चल रहा है, जब से खरीदा हूँ.
ये देखिए,
जितने भी वेंडर लाए ना, वो डायरेक्ट नाके से पकड़ के लाया, उसको 2 महीने का एक्सपीरियंस नहीं है, वो 2 महीने से ही सीख के आया है और उससे काम करवा रहे हैं। वो टाइल लगा रहा है, नीचे सीमेंट नहीं है, सिर्फ खड़ी माल भरा है और भूसा भरा है। तो वो टाइल थूक पट्टी जैसा लगा है, वो टाइल बैठ रहा है। टाइल लगने के बाद में टाइल जमीन से एक ही नीचे बैठ गया। मेरे ही घर में जमीन से टाइल 6 mm बाथरूम का नीचे बैठ गया। अभी नीचे वाले का लीकेज वापस चालू हो जाएगा।
वसई पूर्वेला नायगावमध्ये उंच इमारतींचे बांधकाम सुरू आहे. याला स्मार्ट सिटीचा दर्जा देत फ्लॅटधारकांना मोठमोठी स्वप्ने दाखवून फ्लॅटची विक्री केली जात आहे. मात्र येथील रहिवाशांना मूलभूत सुविधा पुरवल्या जात नाहीत. असाच प्रकार नायगाव तिवारी रोडवर असलेल्या sunteck westworld कंपनीचा आहे. sunteck westworld हाऊसिंग सोसायटीमध्ये बिल्डरने 8 इमारतींचे भव्य अलिशान संकुल बांधले आहे, ज्यामध्ये शेकडो लोकांनी फ्लॅट खरेदी केले आहेत. 2021 मध्ये बिल्डरने फ्लॅटधारकांना ताबा दिला. लोक तिथे राहायला येऊ लागले. तेव्हा सुरुवातीला एका मोठ्या इमारतीत स्वतःचं घर मिळाल्याचा खूप आनंद वाटला. पण जसजसे दिवस जात होते तसतसे त्यांच्या अडचणी वाढत होत्या.
Sunteck builder, Sunteck builder, Sunteck builder.
में सीलिंग में करंट आ रहा है और पूरा वॉशरूम में पूरा स्विमिंग पूल बना है। सिर्फ एक टच किया था प्लम्बर ने आके, सारा वो नीचे आ गया, उसमें इतना पानी गिरा है। अगर मैं वॉशरूम में होती वो मेरे सर पे गिरता, मैं कुछ भी हो सकता था। मैं बिल्कुल अकेले रहती हूँ, मैं बोलते बोलते थक गई हूँ, लेकिन कुछ नहीं सुना जा रहा।
फ्लैट आपसे 40 लाख में लिया है सर, वो आपको नजर नहीं आता है. और आपने क्लब हाउस, आप क्लब हाउस का जो मेंबरशिप आपने लिया है 50,000 रुपए एक आदमी का, एक फ्लैट का, 2,500 फ्लैट का कितना पैसा हुआ? और क्लब हाउस का पानी देखो, आज पूरा तरफ से पानी गिर रहा है सर. आप फ्लैट छोड़ दो, क्लब हाउस संभाल लो. आपने एक साल संभाला है ना, तो एक साल संभाला हुआ बच्चा दो हमें, अपाहिज बच्चा मत दो हम लोग को, फिर बात करना पैसे की.
ऊपर से लीकेज हो रहा है और लाइट में कनेक्ट हो रहा है और शॉर्ट सर्किट पूरा बिल्डिंग में आग
एक मिनट, एक मिनट.
40 ते 45 लाख रुपयांना खरेदी केलेल्या फ्लॅटमध्ये पिण्याचे पाणी नाही. लोकांना टँकरचे पाणी मागवावे लागत आहे. लोकांनी बिल्डरशी भांडण करून पाण्याची मागणी केली. त्यानंतर 6 महिन्यांपूर्वी त्यांना महापालिकेने पाणी दिले. गेल्या 2 वर्षांपासून नागरिकांना एक ना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. जिन्यावरील पायऱ्या आणि गॅलरी पावसाच्या पाण्याने भरते. प्रत्येक फ्लॅटमध्ये पाण्याची गळती होत आहे. त्यामुळे लोकांचे मोठे नुकसान होत आहे.
3 वर्षांपूर्वी बांधलेल्या इमारतींमध्ये अशी पाणी गळती झाल्याने कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचे दिसून येत आहे. प्रत्येक फ्लॅटमध्ये लिकेज आहे, त्यामुळे लोक त्रस्त आहेत. अनेक वेळा तक्रार करूनही बिल्डर कामे करत नाहीत. त्यामुळे सोसायटीतील शेकडो रहिवाशांनी एकत्र येऊन बिल्डरांविरोधात मोर्चा काढला आहे. हातात पोस्टर घेतलेल्या रहिवाशांनी बांधकाम व्यावसायिकांच्या कार्यालयात गोंधळ घातला. वसई विरार शहर महानगरपालिका परिसरात अनेक मोठमोठे बिल्डर सुरुवातीला मोठी स्वप्न दाखवतात आणि मात्र निकृष्ट दर्जाचे बांधकाम करून तसेच त्यांना आवश्यक त्या मूलभूत सेवा सुविधा न देता सामान्य नागरिकांची फसवणूक करत असल्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. त्यामुळे अशा मुजोर आणि निकृष्ट दर्जाच्या इमारती बांधणाऱ्या विकासकांवर शासनाने कठोर कारवाई करावी आणि सामान्य नागरिकांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी होत आहे. Bureau report, Loksparsh news, Vasai.